जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघ निवडणूक प्रचाराचा काँग्रेसतर्फे शिरपूर तालुक्यातील मालकातर गावापासून शुभारंभ झाला. मालकातर, मिटगाव, गदडदेव, कोडीद, वाघपाडा, चाकडू, बोरपाणी, फत्तेपूर, नवापूर, बुडकी गावात यावेळी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार आमदार के.सी. पाडवी यांनी धावता दौरा व मतदारांशी चर्चा केली. त्यांच्या समवेत शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा, उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, नगरसेवक तपनभाई पटेल, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रभाकर चव्हाण, शहराध्यक्ष नितीन राजपूत, उत्तमराव माळी, जयवंत पाडवी, रंजिता पावरा, अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांनी के.सी. पाडवी यांचे जोरदार स्वागत केले. पटेल परिवारावर असलेले प्रेम कायम असून के.सी. पाडवी यांना शिरपूर तालुक्यातून सर्वात जास्त लीडने निवडून देण्याचा चंग काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बांधला आहे.